मुंबईतील घरांच्या वाढलेल्या किमतींमुळे आणि जागांची कमतरता पाहता नवी मुंबई, ठाणे, पश्चिम उपनगर याकडे नागरी वसाहती विस्तारतायत. अशातच नालासोपारा आणि विरार, वसई या ठिकाणांना नागरिकांची पसंती आहे. तर पनवेल आणि उरण तालुक्यात सुरू असलेल्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, सुरू झालेला अटल सेतू, जे एन पी टी, नैना क्षेत्रातील विविध विकास प्रकल्पांमुळे रायगड जिल्ह्यात तिसरी मुंबई निर्माण होते. आता पालघर जिल्ह्यात प्रस्तावित वाढवण बंदर प्रकल्पामुळे या परिसरात चौथी मुंबई उभारण्याचा रोडमॅप राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभेत आपल्या भाषणातून सादर केला. कशी असेल पालघरकडे विस्तारणारी चौथी मुंबई, पाहूयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. सात बेटांमुळे अगदी सुरुवातीपासूनच मुंबई शहराच्या विस्ताराला मर्यादा आहेत. यामुळे सुरुवातीपासूनच नियोजनकर्ते मुंबई शहराच्या वाढीसाठी शेजारील प्रदेशात जागा शोधत आहेत. सत्तरच्या दशकात शासनानं सिडको प्राधिकरणाची स्थापना करून खाडीपलीकडे नवी मुंबई हे शहर नियोजित शहर वसवून विस्तारीकरणाला वाट मोकळी केली. मात्र मुंबई ही फक्त नवी मुंबईतच विस्तारली नाही, तर बेलापूरची वेस ओलांडून थेट रायगड जिल्ह्यातील पनवेल पर्यंत विस्तारली आहे. आज नवीन पनवेल या ठिकाणी देखील नागरी वस्ती मोठ्या संख्येने वाढतीये. अशातच आता होऊ घातलेल्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पामुळे पनवेल परिसरात तिसरी मुंबई आकारास येऊ लागली आहे. नुकतंच विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन संपन्न झालं. यावेळी राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलताना राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी चौथ्या मुंबईचा उल्लेख केला आहे. ही चौथी मुंबई नेमकी काय ते पाहूयात. आज मुंबई महानगरांचा विस्तार पालघरपर्यंत होतोय. केंद्र सरकारनं नुकतीच पालघरमध्ये वाढवण बंदराला मंजुरी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाढवण बंदर प्रकल्पाचं भूमिपूजन काही दिवसांपूर्वी संपन्न झालं. जवळपास शहात्तर हजार कोटी रुपयांचा हा प्रकल्प केंद्र सरकारच्या अखत्यारीतील असला तरी राज्य सरकार म्हणून लागणाऱ्या सर्व परवानग्या मिळवण्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जलद प्रक्रिया पार पाडली. इतकंच नाही तर या बंदराचं काम पूर्ण होईपर्यंत पालघरमध्ये नवे विमानतळ आणि रस्ते प्रकल्पांची उभारणी देखील तितकीच जलद करण्यात येईल असा विश्वास Devendra Fadnavis यांनी व्यक्त केलाय. पालघर जिल्ह्यातील वाढवण ही देशातील एकमेव अशी जागा आहे जिथे वीस मीटर खोल नैसर्गिक डीप ड्राफ्ट आहे. हेच पाहता वाढवण या ठिकाणी जगातील दहाव्या क्रमांकाचं बंदर पालघर जिल्ह्यात उभारण्यात येत आहे, जे जगातील सगळ्यात मोठं कंटेनर जहाज म्हणजेच वेसल सामावून घेईल. आज देशातील एकूण कंटेनर ट्रॅफिक पैकी बासष्ट टक्के कंटेनर ट्रॅफिक एकटं जे एन पी टी बंदर हाताळतंय. या जे एन पी टी बंदराच्या तीन पट मोठं वाढवण बंदर असेल. संपूर्ण देशातील आजची बंदर क्षमता एकट्या वाढवण बंदराकडे असेल. वाढवण बंदर प्रकल्प हा Maharashtra सरकार आणि जे एन पी ए यांचा संयुक्त उपक्रम आहे. एका कंपनीच्या माध्यमातून या प्रकल्पाची अंमलबजावणी सुरू आहे.
याच बंदराला लागून मुंबईतील तिसरं विमानतळ उभारण्यात येईल. पालघरमध्ये प्रकल्पासाठी लागणाऱ्या जागांची कमतरता पाहता रेक्लेमेशन करून हे विमानतळ उभारलं जाईल. ही मागणी देखील देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मान्य केली आहे. त्यामुळे वसई विरार पासून पुढे पालघरकडे चौथी मुंबई म्हणजेच महानगर विस्तारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, असा विश्वास मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्यक्त केला आहे. चौथ्या मुंबईच्या निर्माणात वाढवण बंदर हा प्रकल्प जसा महत्वाचा आहे, तसाच पुढचा एक प्रकल्प महत्वाचा आहे, तो म्हणजे वर्सोवा विरार सी लिंक प्रकल्प. या प्रकल्पामुळे नरिमन पॉइंट ते पालघर हा प्रवास अवघ्या एक तासात करणं शक्य होणार आहे. एकोणऐंशी पॉईंट अकरा किलोमीटर प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात मुंबई ते विरार असा त्रेचाळीस किलोमीटर लांबीचा वर्सोवा विरार सी लिंक बांधण्याचं नियोजन आहे. या प्रकल्पाला पश्चिम उपनगरामध्ये जाणारे सहा लेन जोडणारे रस्ते असतील. या प्रस्तावित त्रेचाळीस किलोमीटर उन्नत रस्त्याचं उद्दिष्ट वर्सोवाला विरारच्या वाढत्या निवासी हबशी जोडणं, यासोबतच सी लिंकच्या पलीकडे या प्रकल्पात सुमारे साठ किलोमीटर लांबीचे उपनगरीय रस्ते देखील समाविष्ट आहेत, जे प्रमुख मार्गावरील वाहतूक कोंडी कमी करतील आणि आर्थिक विकासाला चालना देतील. हाच मार्ग पुढे उत्तन आणि पालघर पर्यंत देखील विस्तारला जाईल. वर्सोवा विरार पालघर हा सागरी सेतू पालघरला थेट कनेक्टिव्हिटी प्रदान करेल. पश्चिम द्रुतगती महामार्ग, एस व्ही रोड आणि लिंक रोड या प्रमुख मार्गावरील वाहतूक कोंडी देखील या मार्गामुळे पूर्ण होईल. हा प्रकल्प मुंबई महानगर प्रदेशात कनेक्टिव्हिटीचे नवे आयाम आखेल. या प्रकल्पांतर्गत चारकोप, उत्तन, मीरा भाईंदर, वसई विरार आणि नालासोपारा यासारख्या उपनगरांमध्ये कनेक्टर्स बांधले जातील, ज्यामुळे कनेक्टिव्हिटी वेगाने वाढेल. वर्सोवा विरार पालघर सी लिंकमुळे मुंबई आणि एम एम आर क्षेत्राच्या गतिशीलतेत देखील क्रांती होईल. हा सी लिंक स्थानिकांना एक पर्याय म्हणून खास तयार करण्यात आलाय. हा मार्ग देशातील सर्वात लांब दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला देखील जोडला जाईल. चौथ्या मुंबईसाठी तिसरा महत्त्वाचा प्रकल्प आहे तो म्हणजे बुलेट ट्रेन प्रकल्प. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचा मार्ग पालघर जिल्ह्यातील त्र्याहत्तर गावातून जातो. यात वसई विरार मधील एकवीस गावांचा समावेश आहे. Maharashtra त बुलेट ट्रेनचे एकूण चार थांबे आहेत. त्यात बीकेसी, ठाणे, विरार आणि बोईसर या स्थानकांचा समावेश आहे. या बुलेट ट्रेन स्थानक परिसरात विविध विकास कामांचं नियोजन असेल. नागरी वसाहती आणि व्यावसायिक केंद्र विकास आराखडा तयार करण्यात आलाय. यामध्ये स्थानकापासून पाचशे मीटर परिसरात, एक किलोमीटर परिसरात आणि दोन किलोमीटर परिसरात प्रकल्पामुळे नागरीकरण वाढण्याची शक्यता असून त्या अनुषंगाने नागरी सुविधाबाबतची विकास कामं केली जातील. यामध्ये रस्ते, सांडपाणी व्यवस्थापन, निवासी इमारती, रुग्णालये आणि इतर कामांचा समावेश असेल. चौथ्या मुंबईच्या निर्माणासाठी पालघरमध्ये जगातील दहाव्या क्रमांकाचं सर्वात मोठं असं वाढवण बंदर, आंतरराष्ट्रीय दर्जाचं नवं विमानतळ, मुंबईतून थेट पालघरला जोडणारे सागरी मार्ग, बुलेट ट्रेन प्रकल्प असे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे महत्वाकांक्षी प्रकल्प येत्या पाच वर्षात वेगानं पूर्ण होताना आपल्याला दिसून येतील. यासोबतच मोठ्या संख्येनं पंतप्रधान आवास योजनेतून घरांची, परवडणाऱ्या घरांची निर्मिती, मेट्रोचं जाळं देखील भविष्यात उभारलं जाईल. तर अशी असेल चौथी मुंबई. या विषयावर तुमची काही मतं असतील तर ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या W W W dot MahaMTB dot com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.